स्वामी समर्थांची प्रेरणादायी कथा. एक वेळ स्वामी समर्थांच्या आश्रमात एक गरीब, साधा शेतकरी भक्त आला. त्याचे नाव माधव होते. माधव एका दुर्गम गावात राहत होता आणि त्याचे जीवन अत्यंत कठीण होते. शेतात काम करताना त्याला थोडा अन्न आणि पाणी मिळवणे देखील अवघड होते. तो कायम परमेश्वराच्या कृपेची आणि मदतीची अपेक्षा करत होता. त्याला वाटायचं की एक दिवस काहीतरी चमत्कारिक घडेल आणि त्याचे जीवन बदलून जाईल. माधव स्वामी समर्थांना भेटण्यासाठी अक्कलकोटला निघाला. त्याच्याकडे फारसा पैसा आणि संसाधन नव्हती, पण त्याच्या मनात विश्वास आणि श्रद्धा होती की स्वामी समर्थ त्याला मार्ग दाखवतील. माधव स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचला आणि स्वामींना नमस्कार केला. स्वामी समर्थ त्याला पाहून हसले आणि विचारले, कसं चाललंय तुमचं जीवन? माधव म्हणाला, स्वामी, माझं जीवन खूपच दुःखदायक आहे. शेतात कष्ट करत असताना कधीही थोडंही सुख मिळत नाही. मी खूप मेहनत करतो, पण यश फारच कमी आहे. कृपया मला मदत करा. स्वामींनी विचारलं, तुम्ही विश्वास ठेवला आहे का की तुमचं जीवन बदलेल? माधव म्हणाला, हो स्वामी, मी पूर्ण विश्वास ठेवतो, पण काही चमत्कार हवे आहेत. स्वामी समर्थ हसत म्हणाले, तुम्हाला विश्वास आहे, हेच तुमचं मोठं सामर्थ्य आहे. जर तुमच्यात श्रद्धा आणि निर्धार असेल तर तुम्ही जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकता. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला आणि सांगितलं, तुम्ही प्रत्यक्ष काम करा आणि मग तुमचं भाग्य तुम्हाला मिळवून देईल. स्वामींच्या आशीर्वादानंतर माधव आपल्या कामात अजून अधिक मेहनत करू लागला. त्याच्या श्रमाला मान मिळायला लागला. शेतात नवा पाणी पुरवठा होऊ लागला आणि उत्पादन वाढले. त्याच्या आयुष्यातील प्रत्येक समस्या हळूहळू दूर होऊ लागली. त्याने कधीही हार मानली नाही आणि स्वामी समर्थांच्या शिकवणीप्रमाणे तो प्रत्येक संकटाशी सामना करत राहिला. काही महिन्यांनंतर माधव एक यशस्वी शेतकरी बनला. त्याच्या जीवनातली प्रत्येक गोष्ट बदलली होती. त्याला समजले की स्वामींनी दिलेली शिकवण आणि त्याचा विश्वास हेच त्याच्या जीवनाचे खरे सामर्थ्य होते. शिकवण. स्वामी समर्थांची जीवनकथा आणि त्यांच्या शिकवणीमुळे आपल्याला हे समजते की प्रत्येक संकट हा एक संधी आहे आणि त्यातून नवा मार्ग उघडतो. जिथे विश्वास, संघर्ष आणि परिश्रम आहे, तिथे यश नक्कीच प्राप्त होते.